नमस्कार. श्री खंडोबा हे महाराष्ट्राचे कुलदैवत आहे. महाराष्ट्र आणि कर्नाटक या राज्यांमध्ये खंडोबाची उपासना जास्त केली जाते. खंडोबा हे अनेक कुटुंबे आपले कुलदैवत म्हणून मानतात. खंडोबाला मणिमल्लाचा वध केला म्हणून मल्हारी, तसेच म्हाळसा देवीचा पती म्हणून म्हाळसाकांत, मार्तंड भैरव आणि स्कंद पर्वतावरील खंडा हातात घेऊन दैत्यांचा वध करणारा म्हणून खंडोबा म्हणतात. स्कंद पर्वतावरील श्री शंकर आपल्या खगासह मल्लासुराचा वध करण्यास आला, त्यावेळी खगाला खंडा असे नाव पडले. हा श्री शंकराचा अवतार खंडामंडित झाला म्हणून त्याला खंडोबा असे म्हणू लागले. खंडोबाची वेशभूषा साधारणपणे विठ्ठलासारखी देहयष्टी, पांढरे धोतर, डोक्याला रुमाल, अंगरखा, उपरणे असा साधाच वेश असतो. खंडोबाची प्रमुख भक्ती म्हणजे बेलभंडार वाहणे. खंडोबाचे नवरात्र हे मार्गशीर्ष शुद्ध प्रतिपदा ते मार्गशीर्ष शुद्ध षष्ठी असे 6 दिवस साजरे केले जातात. मार्गशीर्ष शुद्ध षष्ठी म्हणजे चंपाषष्ठी. या दिवशी खंडोबा ऋषींच्या विनंतीला मान देऊन मणिमल्लाचा वध करून लिंगद्वय रूपाने प्रगट झाले. खंडोबाचे नवरात्र म्हणजे षडरात्रोत्सव. या षडरात्रोत्सवाचे 5 दिवस उपवास करून 6व्या दिवशी तो सोडतात. 6 दिवस देवापुढे नंदादीप ठेवतात. देवाला बेल, दवना व झेंडूची फुले फार प्रिय आहेत म्हणून ती वाहतात. खंडोबाच्या उपासनेत भंडारा फार महत्त्वाचा आहे. भंडारा म्हणजे हळदीची पूड. हळद ही बहुगुणी असून औषधी, सौंदर्यवर्धक म्हणूनही तिचा वापर होता. खंडोबा उपासनेत हळदी चूर्णाला महत्त्वाचे स्थान आहे. खंडोबास ती प्रिय असल्याने खंडोबाचे धार्मिक विधीत तिचा समावेश असतो. चिमूटभर हरिद्रा चूर्ण खंडोबास वाहिल्याने पुण्य प्राप्त होते अशी लोकांची श्रद्धा आहे. तर ज्यांच्याकडे खंडोबाचे कुलधर्म कुलाचार असतात त्यांनी मार्गशीर्ष प्रतिपदेपासून मार्गशीर्ष षष्टीपर्यंत नवरात्र म्हणून कुलधर्म पाळतात. प्रतिपदेला सकाळी लवकर उठून सडा संमार्जन करावे, नंतर स्नान करून शुचिर्भूत व्हावे. खंडोबाची तांदळा, शिवलिंग व चतुर्भुज मूर्ती या तिन्ही रूपकांची पूजा होते. घरी नवरात्रीमध्ये खंडोबाचे टाक बसवले जातात. त्या टाकाची स्वच्छता करून त्याची पूजा करावी. कापूर चंदन मिश्रित पाणी एका भांड्यात घेऊन ते पूजेसाठी वापरावे. पूजा करताना फुले, गुलाल, भंडारा वाहावा. भंडारा लावलेले तांदूळाचे दाणे वाहावे. पूजा करताना देवाला प्रिय असलेली तांबडी, निळी, पांढरी कमळे व इतर रंगाची फुले, पारिजातक, झेंडूची फुले अर्पण करावी. पत्री म्हणून देवाला नागवेलीची पाने, बिल्वपत्रे, हळदीची पाने, अशोकपत्रे ही पाने देवास विशेष प्रिय आहेत.
असं मल्हारी महात्म्यामध्ये म्हटलं आहे. तर तुम्हाला जे मिळतील ती पत्री पाने देवास वाहावी. देवासमोर सुगंधी धूप जाळावा. देवासमोर वाटीत दूध ठेवावे. पानाचा विडा देवाला अर्पण करावा. 6 दिवस देवाजवळ नंदादीप तेवत ठेवतात. देवाची रोज पूजा केली जाते. काही घरांमध्ये खंडोबा ज्यांचे कुलदैवत आहे अशा घरांमधील देवघरात घटस्थापना केली जाते. देवासमोर धान्याचे अष्टदल काढून त्यावर तांब्याचे ताम्हण ठेवले जाते. या ताम्हणात तांब्याचा कलश मांडून त्याचे तोंडाचे काठाला बाहेरील बाजूने 5 पाने बांधली जातात व कलशाचे तोंडाला मधून 5 पाने ठेवली जातात. कलश पाण्याने भरून घटाची पूजा केली जाते व घटावर नागवेलीच्या पानांची माळ सोडली जाते. यजमान घटस्थापनेपासून घट उठेपर्यंत उपवास धरतात व देवघरात तेलाचा दिवा तेवत ठेवतात. षष्टीच्या दिवशी देवाची पूजा केली जाते. म्हणजे आपण जो खंडोबाचा टाक घटस्थापनेच्या दिवशी बसवतो तो चंपाषष्ठीच्या दिवशी उठवून त्याची पूजा करून त्यांना महानैवेद्य दाखवला जातो. नैवेद्यामध्ये विशेष म्हणजे वांग्याचे भरीत, कांद्याची पात व बाजरीच्या पिठाचा रोडगा व पुरणपोळीचा नैवेद्य दाखवला जातो. तसेच कुत्र्यास या दिवशी घास दिला जातो. देवास दाखवलेला भरीत रोडग्याचा नैवेद्य प्रसाद म्हणून भक्षण करून यजमान उपवास सोडतात. नैवेद्य दाखवल्यानंतर तळी उचलण्याचा विशेष विधी करतात. तांब्याचे ताम्हणात खंडोबाचा टाक घेऊन किंवा कलश ठेवून त्या ताम्हणात भंडारा घेऊन दिवटी पेटवली जाते. अनेक जण मिळून ते ताम्हण दिवटीबरोबर घेऊन उचलतात व येळकोटचा गजर करतात. गजर करत करत ही तळी उचलली जाते व मस्तकाला लावून दिवटी हातात घेऊन ताम्हण पुन्हा खाली ठेवले जाते. असे 3 वेळेस करतात. या विधीस तळी भंडार असे म्हणतात. प्रत्येक ठिकाणी ज्या त्या पद्धतीनुसार ही तळी भरली जाते. तळी भरणे म्हणजे एका ताम्हणात विड्याचे पान, पैसा, सुपारी, भंडारा, खोबरे हे पदार्थ ठेवून ते ताम्हण सदानंदाचा येळकोट किंवा येळकोट येळकोट जय मल्हार असे मोठ्याने 3 वेळा म्हणून 3 वेळा उचलतात. नंतर आरती केली जाते. देवाकडे तोंड करून भंडारा व खोबरे उधळतात व प्रसाद वाटतात. तर खोबरेच का उधळतात? तर खंडोबांनी मणिमल्लावर विजय मिळवल्यावर देवांनी सुवर्ण मुद्रांची व ऋषीगणांनी भंडाऱ्याचे उधळण करून विजय उत्सव साजरा केला. यामुळे देवावर भंडारा व सुवर्ण मुद्राची उधळण करण्याचा प्रघात पडला व देवाला संतुष्ट करण्यासाठी लोक सुवर्ण मुद्रा व भंडाऱ्याची उधळण करू लागले. खंडोबाचा निस्सीम भक्त असणाऱ्या एका धनगर भक्तास सुवर्ण मुद्रा उधळणे शक्य नव्हते. त्याने देवाची करुणा भाकली व सुवर्ण मुद्रांऐवजी खोबऱ्याचे तुकडे भंडाऱ्यात उधळले. त्याच्या भक्तीने खंडोबा संतुष्ट झाले व भक्तांनी वाहिलेले खोबरे माझ्यासाठी सुवर्णासमान असून त्या भक्ताचे मनोरथ पूर्ण करण्याचा वर हा धनगराला दिला. तेव्हापासून खंडोबास खोबरे प्रिय झाले व लोक देवाला खोबरे वाहू लागले, अशी लोककथा आहे. त्यामुळे खंडोबाचे धार्मिक विधीत खोबरे महत्त्वपूर्ण मानले जाते. भंडारा, हळदपूड, सुक्या खोबऱ्याच्या वाट्या एकत्र करून तो प्रसाद व येळकोट येळकोट जय मल्हार हा गजर करतात. याचा अर्थ असा लावतात की हे खंडेराया, सर्वत्र भरपूर अन्नधान्य पिकू दे, ज्यायोगे सर्वत्र सुकाळ होईल आणि आम्हाला भरपूर दानधर्म करता येईल. रविवार हा खंडोबाचा दिवस मानण्यात आलेला आहे. सोमवती अमावस्या, चैत्री, श्रावणी व माघी पौर्णिमा, चंपाषष्ठी व महाशिवरात्र या दिवसांना विशेष महत्त्व आहे. मल्हारी मार्तंड हा शिवाचा भैरव अवतार मानला असल्याने रविवारला महत्त्व आहे. चैत्री पौर्णिमा हा मार्तंड भैरवाचा अवतार दिन आहे. श्रावणी पौर्णिमेस मल्हारी व बाणाईचा विवाह झाला. माघी पौर्णिमा हा म्हाळसेचा जन्मदिवस आहे. तर मार्गशीर्ष शुद्ध षष्ठी म्हणजे चंपाषष्ठी या दिवशी खंडोबा ऋषींच्या विनंतीला मान देऊन मणिमल्लाचा वध करून लिंगद्वय रूपाने प्रगट झाले. खंडोबाच्या चार हातात खग, त्रिशूळ, डमरू व रुधिरमुंडांसह पानपत्र असते. जवळ कुत्रा असतो. मानाप्रमाणे प्रथम मान नंदीला, नंतर घोड्याला व नंतर कुत्र्याला असा असतो. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करण्यास विसरू नका आणि अशाच नवनवीन माहितीसाठी या चॅनलला सबस्क्राईब करा.